स्वागत आहे सर्वांचं. तर आज आपण या कच्च्या पपईचे वडे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत असे हे वडे होणार आहेत बघा, आणि कमी साहित्यामध्ये झटपट ही रेसिपी तयार होते. तर इथे आपण ही कच्ची पपई घेतली आहे. तुम्ही छोटी पण घेऊ शकता. मी आता ह्याचे 2-3 पदार्थ बनवणार आहे म्हणून मी ही थोडी मोठीच घेतली आहे. तर सर्वात आधी आपण याचे साल काढणार आहोत. पपई आपण आधी धुवूनसुद्धा घेतलेली आहे आणि नंतर पण धुवून घ्यायची. तर पूर्ण व्यवस्थित याचे असे साल काढायचे आहे. चाकूने देखील तुम्ही हे काढू शकता. तर हाताला चाकू लागणार नाही अशा पद्धतीने हे संपूर्ण आपण काढून घेणार आहोत याची साल. तर हे बघा, आपण व्यवस्थित असं ह्याचा साल काढून घेतला आहे. आता हे दोन भाग करून घेणार आहोत आणि यामधलं जे बी वगैरे असेल ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. तर ह्यामध्ये बी नाही निघलं, पण कधी कधी काय होतं पपईमध्ये बी असतं ते काढून टाकायचं आहे. आता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर किसून घ्यायचं आहे. तर आपण वडे अर्ध्याच पपईचे बनवणार आहोत. अर्धी पपई मी साईडला ठेवून देते आणि नंतर छानशी ह्याची पण एक रेसिपी बनवणार आहे मी. तर हे आपण धुवून घेऊ. आता हे आपण धुवून घेतल्याच्या नंतर याच्या असे काप करून घेणार आहोत, म्हणजे किसायला आपल्याला बरं पडत. एक काप घेऊन या किसणीवरती आपण हे किसून घेणार आहोत आणि जाडसरच अशी किसून घ्यायची आहे ही पपई. तर ही पपई आपण किसून घेतली आहे. हा जो पपईचा किस आहे तो आपण या ताटामध्ये काढून घेणार आहोत.
मस्त असा हा किस तयार झाला आहे. आता यात टाकण्यासाठी आपण हिरवी मिरची आणि लसूण याची भरड करून घेणार आहोत. तर मी इथे साधारण 3 मोठ्या साईजच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. 10-12 लसूण पाकळ्या घ्यायच्या, 1 चम्मच जिरं आणि याचा भरड करून घ्यायची आपल्याला. आता हे वाटण आपण तयार करून घेतलं आहे, ते यामध्ये टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण हे वडे थोडे झणझणीत छान लागतात म्हणून थोडं जास्त घ्यायचं आहे. लहान मुलं वगैरे खात असतील तर थोडं कमी टाका. यात भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आहे. अर्धा चम्मच हळद पावडर, अगदी पाव चम्मच एवढं लाल तिखटसुद्धा टाकते. पांढरे तीळ टाकायचे आहे, साधारण 1 चम्मच एवढे. छान लागतात हे वडे चवीला तीळ टाकल्यामुळे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत. जेवढं मावेल तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि छान हे असं एकजीव करून घ्यायचं. अजून थोडंसं लागेल तांदळाचं पीठ. याचा गोळा तयार होईल. छानसा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे पीठ आपण मळून घेतलं आहे. वाटलं तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन मळा, नाहीतर काही गरज नाही, कारण या पपईलासुद्धा पाणी सुटत असते. त्यामध्येच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. आता आपण पाण्याच्या हाताने एका पॉलिथिनवर हे वडे थापून घ्यायचे आहे.
तुम्ही तुम्हाला आवडतील तसे बनवू शकता, लहान मोठ्या आकाराचे. पातळ बनवायचे आहेत, म्हणजे खूप असे हे जाड किंवा खूपच पातळसुद्धा नाही. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडे बनवायचे आहेत. छान खमंग होतात हे वडे बघा आणि मस्त लागतात चवीला, तर नक्की करून बघा. मधात एक असं होल द्यायचं आहे छिद्र, म्हणजे छान असं सर्व बाजूने व्यवस्थित तळल्या जाईल. इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण चेक करणार आहोत. तेल छान तपलेलं आहे. आपण हा जो वडा आहे बनवलेला तो तेलामध्ये मस्त असा खमंग गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला याला झाऱ्या किंवा चम्मच लावायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता तेलावरती आल्याच्या नंतरच आपण थोडा तळल्यावर हा पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा खरपूस असा तळून घेणार आहोत. असंच आता दुसरा सुद्धा बनवून दाखवते. एक गोळा घ्यायचा छोटासा या पिठाचा आणि या पॉलिथिनवरती थापून घ्यायचा आहे. तुम्ही हातावर देखील हे वडे बनवू शकता, फक्त जाड नाही होऊ द्यायचे हे लक्षात ठेवायचं. आकाराचं काही नाही, गोलच आला पाहिजे असं काही नाही, आकार कसाही येऊ द्या, फक्त पातळ थापून घ्यायचा आहे. हा तळत आलेला आहे, थोडासा अजून खमंग होईपर्यंत तळून घ्यायचा. आणि किती छान दिसत आहे, पाहता क्षणी खावासा वाटेल असा हा वडा तयार झाला आहे. आपण काढून घेणार आहोत आणि असाच हा थापलेला सुद्धा तळून घ्यायचा आहे. आता हे बाकीचे सर्व वडे मी बनवून घेते. तर आपले हे सर्व वडे तळून तयार झाले आहेत. अजिबात तेलकट नाहीत होते आणि एकदम कुरकुरीत असे हे तयार होतात.
तर आपले हे कच्च्या पपईपासून छान खमंग खुसखुशीत वडे तयार झाले आहेत. तर हे तुम्हाला आवडले नाही आवडले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.